जोगेश्वरी पोलीस ठाण्याच्या वतीने 1 जुलै 2024 रोजी पहिल्याच दिवशी नवीन कायद्यांच्या मार्गदर्शनपर अंमलबजावणीबाबत शिबिराचे आयोजन करण्यात आले. ब्रिटिशकालीन इंग्रजी कायद्याच्या विरोधात केंद्र सरकारने तीन नवीन कायदे भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक संरक्षण संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम हे नवीन कायद्यांची अंमलबजावणी दिनांक 1 जुलै 2024 पासून करण्यात येणार आहे. याबाबत आपल्या विभागातील जनतेला व पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना माहिती मार्गदर्शन जोगेश्वरी पोलीस ठाण्याच्या वतीने 1 जुलै 2024 रोजी पहिल्याच दिवशी जोगेश्वरी अरविंद गंभीर हायस्कूलच्या हॉलमध्ये संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या दरम्यान ठेवण्यात आले. या विधी नियोजन कार्यक्रमात प्रमुख विधिक वकिलांनी तसेच पोलीस अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं.
स्वागतम सुस्वागतम. आज जोगेश्वरी पोलीस ठाणे मुंबई यांच्या वतीने जे नवीन आजपासून जे नवीन कायदे अंमलबजावणी होत आहे त्या संदर्भातील जनजागृती कार्यक्रमाचे आपण इथे आज आयोजन केलेले आहे. तर या कार्यक्रमास जमलेल्या सर्व मान्यवरांचे मी पुनश्च स्वागत करतो आणि इथे जमलेल्या तमाम विद्यार्थीगण आणि नागरिकांचे मी स्वागत करतो. सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्यात. म्हटलं की त्यासाठी सर्व पाहुण्यांचं स्वागत करणे हे अनिवार्य असतं. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे श्री मनोज फेने साहेब, अध्यक्ष जोगेश्वरी सोसायटी, यांचं स्वागत जोगेश्वरी पोलीस ठाण्याचे श्री सपकाळ साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जोगेश्वरी पोलीस स्टेशन, पोलीस निरीक्षक प्रशांत सपकाळ. मी तुम्हाला थोडक्यामध्ये नवीन कायद्यांबद्दल सांगणार आहे. त्या अगोदर सांगणार आहे की आपला भारत देश स्वतंत्र होऊन भरपूर दिवस झाले. आपण सुवर्ण महोत्सव, त्याच्यानंतर अमृत महोत्सव हे साजरे केले, तरी सुद्धा कायदे जे होते ते सर्व जसेचे तसे होते. इंग्रजांनी ते 1860 मध्ये भारतीय दंड संहिता म्हणून सुरू केलेला होता. त्यानंतर दुसरा होता CRPC, criminal procedure code, हा सुद्धा 1973 मध्ये होता आणि भारतीय पुरावा अधिनियम हा जो होता 1872 मध्ये लागू केलेला होता. तेव्हापासूनचे कायदे तसेच चालू होते. त्यामध्ये बदल करून आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या देशातील जनतेला जसे कायदे पाहिजे तसे कायदे शासनाने तयार करून दिनांक 1 जुलै 2024 पासून हे लागू केलेले आहे आणि ॲक्च्युअली हे संसदेमध्ये 2 डिसेंबर 2023 मध्ये मंजूर करण्यात आलेले आहे आणि या कायद्यांचं नाव सुद्धा बदलण्यात आलेलं आहे. आता जे कायदे तिन्ही कायदे बदलून त्यांचं नाव केलेलं आहे भारतीय न्याय संहिता, म्हणजे जनतेला न्याय मिळावा यासाठी त्याचं भारतीय जनतेला न्याय मिळावा म्हणून भारतीय न्याय संहिता. त्याच्यानंतर दुसरं आहे नागरिकांच्या सुरक्षेसाठी त्यामध्ये वेगवेगळे नियम बनवलेले आहेत, त्याचं नाव आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. आणि जे प्रत्येक एखाद्या गुन्ह्याला किंवा कुठल्याही गोष्टीला साक्ष पुरावा लागतो त्याचं सुद्धा नाव बदलून भारतीय साक्ष अधिनियम असं नाव केलेलं आहे आणि त्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूप दिलेलं आहे. पूर्वी जे कायदे होते ते काही म्हणजे कालाप्रमाणे आउटडेटेड झालेले होते, त्यामध्ये बदल करून जसं महिलांविषयीचे जे कायदे त्याच्यामध्ये शिक्षा वाढवलेली आहे, 20-20 वर्षापर्यंत शिक्षा केलेली, जेणेकरून महिलांना सुरक्षा लाभावी आणि कोणीही अशा प्रकारे गैरवर्तन करू नये यासाठी हे सर्व केलेलं आहे. तसंच नागरिकांना सुद्धा सुरक्षा, अटक करण्याबाबत किंवा इतर सर्व गोष्टींबाबत वेगवेगळे नियम केलेले आहेत. आणि साक्ष, पूर्वी काय व्हायचं की लोक साक्ष बदलवायचे, कोर्टामध्ये गेल्यानंतर साक्ष देत नव्हते व्यवस्थित किंवा आम्हाला माहितीच नाही असं सांगत होते, तर त्याच्या संदर्भात सुद्धा कायदे केलेले आहेत. म्हणजे जनतेने आपल्या न्यायासाठी साक्ष बदलवू नये आणि साक्ष बदलवली तर त्याचा सुद्धा दुष्परिणाम काय होईल याबद्दल सुद्धा त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी प्रत्येक गोष्टीचे व्हिडिओ रेकॉर्डिंग, काही पंचनामे वगैरे जे आहेत त्याचं सुद्धा फोटोग्राफी, व्हिडिओ रेकॉर्डिंग या सर्व गोष्टी त्यामध्ये लागू केलेल्या आहेत. आणि जनतेच्या हिताचा विचार करूनच, भारतीय लोकांच्या हिताचा विचार करूनच हे कायदे मध्ये बदल करण्यात आलेला आहे.
East India Company, the Britishers gave the charge to East India Company and the Britishers came in India. This codified law, there was a law commission, it was headed by Lord Macaulay, and Lord Macaulay brought the law, especially the IPC 1860, Indian Penal Code, जिसको हम लोग जिसमें ये सारे सेक्शंस है, चोरी से लेके रेप से लेके किसी की property, cheating, criminal breach of trust, ये सारे जो ऑफेंसेस है ये कोडिफाई किए गए and this is called as substantial law. So this IPC was known as a substantial law. But these were the section, these only contain sections as to what would contain a punishment. उसके इंग्रेडिएंट्स क्या होंगे और पनिशमेंट क्या होगी, ये सब्सटेंटिव लॉ में दिया गया था, जिसको हम इंडियन पिनल कोड बोलते हैं। And how to The procedure, there is something called criminal procedure law, जिसको आज हम भारतीय न्याय सुरक्षा संहिता बोल रहे हैं और IPC को हम बोलते हैं भारतीय न्याय BNS, that is Bharatiya Nyaya Sanhita. तो Indian Penal Code, the new law has become Bharatiya Nyaya Sanhita, and Criminal Procedure Code, which is procedural in nature, it is called as Bharatiya Nyaya Suraksha Sanhita, Bharatiya Nagarik Suraksha Sanhita. Bharatiya Nagarik Suraksha Sanhita, Criminal Procedure Code is a procedure कि आपको अगर अरेस्ट करना है तो उसके क्या रूल्स होंगे, पुलिस को अगर किसी को अरेस्ट करना है तो उसके कौन से केसेस में अरेस्ट कर सकते हैं, cognizable offences, non cognizable offences. फिर उसके बाद में अरेस्ट करने के बाद में उनके किसी रिलेटिव को, किसी को बताना है, विदिन 44 आवर्स 20 मैजिस्ट्रेट के सामने प्रोड्यूस करना है. That is the basic rule. अगर कोई मैजिस्ट्रेट, जो जुडिशियल मैजिस्ट्रेट वहाँ पे नहीं है तो एग्जीक्यूटिव मैजिस्ट्रेट के पास लेके जाना है. एंड ड्यूरिंग this course उनको जो प्रोड्यूस करना है, उस बीच में जो ट्रेवल टाइम है वो एक्सक्लूड होता था उसमें. तो ऐसे जो प्रोसीजरल लॉ है related to arrest, related to investigation, related to trial, related to judgment, ये प्रोसीजरल लॉ थे जिसको इससे पहले भारतीय नागरिक सुरक्षा संहिता के पहले criminal procedure code guide करती थी, जो आज भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कर रही है.